सध्या I P एलचा सीझन सुरू आहे. या वर्षीच्या म्हणजेच दोन हजार पंचवीसच्या स्पर्धेमधून चेन्नई सुपर किंग्स ही टीम जवळपास बाहेर पडण्याच्या मार्गावर आहे. कारण I P एलमध्ये खेळलेल्या एकूण नऊ पैकी दोन मॅचेस ह्या फक्त सी एस केला जिंकता आल्या आहेत. त्यामुळं सी एस केचं प्ले ऑफचं गणित काही सुटल असं आता अजिबात वाटत नाही. आणि असं असताना टीमचे कोच स्टीफन फ्लेमिंग यांनी मेगा ऑक्शन वेळी टीमने काही चुकीचे निर्णय घेतल्याचं मान्य केलं आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. I P L दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला ऋतुराज गायकवाड आणि त्यानंतर कॅप्टन कूल महेंद्रसिंग धोनी याच्या नेतृत्वात चेन्नई सुपर किंग्सचा जो काही परफॉर्मन्स होता तो खराबच होत राहिलेला आहे. आत्तापर्यंत खेळलेल्या नऊ पैकी सात मॅचमध्ये सी एस केला पराभव पाहावा लागलेला आहे. त्यामुळे स्कोअरबोर्डवर चेन्नई सुपर किंग्स ही टीम एकदम खालच्या तळाशी असून त्यांच्या प्ले ऑफच्या आशा ह्या जवळपास आता संपल्यातच जमा आहेत, संपल्याच आहेत. चुकून एखादी काहीतरी मोठी जादू जर झाली तरच ते काय शक्य होईल, पण ते तसं होणार नाही. आता प्ले ऑफमध्ये पोचायचं असेल तर चेन्नई सुपर किंग्सला सगळ्या मॅचेस जिंकण्याबरोबरच इतर टीमच्या निकालांवर पण अवलंबून राहावं लागेल. पण सध्याचं गणित पाहता चेन्नई सुपर किंग्स हे स्पर्धेतील आव्हान आता त्यांचं संपलेलं आहे हे निश्चित आहे. त्यामुळे उर्वरित पाच मॅचेस ह्या फक्त नाममात्र असणार आहेत. चेन्नईने या पर्वाची सुरुवात मुंबई इंडियन्स विरुद्ध विजयाने केली होती, पण त्यानंतर गेल्या आठ सामन्यांपैकी फक्त एकच मॅच त्यांना जिंकता आली आहे. सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध जी त्यांची मॅच झाली होती त्या झालेल्या मॅचमध्ये पराभवानंतर बोलताना चेन्नई सुपर किंग्सचे कोच स्टीफन फ्लेमिंग यांनी सलग पराभवामागील खरं कारण हे आता उघड केलेलं आहे. चेन्नई सुपर किंग्सचे कोच स्टीफन फ्लेमिंग यांनी जाहीर कबूल केलं की फ्रँचायझीकडून लिलावाच्या वेळी म्हणजे ऑक्शनच्या वेळी चूक झाली. या हंगामाच्या सुरुवातीला सी एस केने काही गोष्टी योग्य केल्या नाहीत, तेव्हापासून प्रत्येक सामन्यात पराभवाची मालिका ही सुरूच राहिली. लिलावाच्या दरम्यान आम्ही चांगले प्लेयर हे खरेदी करण्यात अपयशी ठरलो. आमच्या टीमने पराभवाचं हेच मुख्य कारण आहे, तिथेच आमचा पराभव होत राहिला, कारण आम्ही फक्त अनुभवी खेळाडूंवर विश्वास ठेवला, पण आम्हाला आमच्या टीममध्ये नवीन प्लेयरचा सुद्धा समावेश करायला हवा होता, तो आम्ही केला नाही. स्टीफन फ्लेमिंग यांनी सध्याच्या स्थितीची जबाबदारी ही स्वतः घेतली आणि खेळाडूंना आत्मपरीक्षण करण्याचा एक मोठा सल्ला दिलेला आहे. स्टीफन यांनी सांगितलं की या सीझनच्या सुरुवातीला चेन्नई सुपर किंग्सचा टीम ही चांगली होती, परंतु त्यांना कोणत्याही सामन्यामध्ये गेम प्लॅन हा करता आलाच नाही. तसंच अपोजिट ज्या टीम होत्या त्यांच्यासाठी प्लॅन जो होता, योग्य योजना, त्यासुद्धा योग्यरित्या अंमलात आणता आल्या नाहीत, ज्यामुळे आमचा हा I P एलचा सीझन पूर्णपणे वाया गेला आहे. आमच्या टीममधील खेळाडूंना झालेल्या दुखापती, प्लेयरच्या फॉर्म परफॉर्मन्स याचा अभाव यामुळं आम्हाला प्लॅन हा योग्य रीतीने राबवता आलाच नाही. आमच्या टीममध्ये बरेच बदल केले, पण आमच्या प्लॅन हे फसत गेले. प्लॅन कुठलाच काम करत नव्हता आणि आम्ही हरतच गेलो. खूप जबाबदार आहेत. त्याची सुरुवात ही नक्कीच माझ्यापासून वरच्या पदापर्यंत होते, असं सुद्धा स्टीफन फ्लेमिंग यांनी सांगितलेलं आहे. आता या वर्षीची I P एलची ट्रॉफी ही कोणती टीम जिंकणार हे पाहणं उत्सुकतेचं राहणार आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.